सध्या इतके फटके बसले आहेत अगोदरचेच, त्यातनंच बाहेर पडणं अवघड आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपलं एकच आहे की परत स- आपण बाहेर पडू, लोकांच्यात मिसळू, काय लो- आमच्याकडनं काय चुकत असलं ते अभ्यास करू. आणि म्हणून सध्या एकच डोक्यात आहे की इलेक्शन लढवण्यापेक्षा पहिल्यांदा आपल्या काय चुका आहेत, लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, आपण पुढे कसं जायला पाहिजे या दृष्टिकोनातून विचार विनिमय चालू आहे.
आजही आजही असे आजही असे आजही असे त्यांचे सत्ताधारी अं, सत्ताधाऱ्यांच्यावर नाराज आहेत, बच्चू कडू असतील, जे त्यांच्या सोबत होते ते देखील त्यांच्या कार्यपद्धतीवर आता नाराज आहेत.
राजकारण इथिकली
त्या लोकांना ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकत्र करणार आहात का आपण? प्रयत्न काय होतो?
नाही, मी काय विचार केलेला नाही आहे, कारण का हा प्रयत्न मी केला होता अ, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी, तो इतका चांगला फटका बसलाय आणि मान्यच करायला पाहिजे फटका का बसलाय, त्याला अनेक कारणं आहेत आणि म्हणून त्या कारणात मला खोल जायचं नाही, पण लोकांची सेवा हे प्रामाणिक परत करत राहणं हेच हाच आमचा दृष्टिकोन आहे.
प्रामाणिकपणे राजकीय पक्ष चालवणं आताच्या घडीला शक्य नाही असं स्पष्ट वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चित वा- नाही नाही वाटतेच, काय काय चुकीचं नाही आहे.
तुमच्या बोलण्यातनं तेच आहे.
का माझ्यासारखा सरळ माणूस, हा, स्पष्ट बोलणारा, परखड बोलणारा, राजकारण आणि स्पष्ट बोलणं हे केव्हा तरी अ, संलग्न होत नाहीये हे अ, जाणवलंय. पैशाचा सुद्धा मोठा खेळ असतो, हे सुद्धा आमच्याकडे तसा काही पैसा नाहीये आणि म्हणून ह्याच्यात टिकणं हे अवघड काम आहे. पण शिवाजी महाराजांनी सुद्धा आम्हाला शिकवलंय की अडचण आल्याशिवाय त्यातनं मार्ग निघत नाही आणि अडचण आल्याशिवाय यश मिळत नाही. म्हणून आपण कष्ट करत राहणं आणि कष्ट केले की यश तुमच्याकडे चालत येते, हाच दृष्टिकोन ठेवून अ, आमच्याकडून अ, अ, म्हणजे वाटचाल चालू आहे.
चेहरे असतील किंवा आता एकूणच ही परिस्थिती तुम्ही बघितली, लोक रिस्पॉन्स देत नाही, वेगवेगळे अनुभव आले, यातून पक्षाची पुनर्बांधणी.
सोपं नाही आहे, पण अ, काम करत राहणे हा एकमेव अजेंडा आहे.
जागतिक वारसा स्थळात नोंदवण्यात अर्ज करण्यात आला असताना स्थानिक नागरिकांकडून कुठेतरी विरोध होतोय, कुठेतरी राजकीय विरोध यामागे दिसतोय, काय सांगाल?
नाही, स्थानिक नागरिकांना मनात एक शंका निर्माण होणं हे साहजिकच आहे. का पन्हाळा हा एकमेव किल्ला आहे जैसलमेरच्या नंतर की सगळ्यात जास्त रहिवासी तिथे आहेत, एक तीन साडेतीन हजार तिथे लोक राहतात. त्यांना मनात ही भीती आहे की एकदा वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये जर त्याची नोंद झाली, जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झाली तर आमचे घर काढून घ्या- टाक- टाकण्यात येईल किंवा आमची दुकानं काढून टाकण्यात येतील. हा एक चुकीचा समज निर्माण झालेला आहे. त्यांची जे गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी अनेक लोकांना जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवावं. मी मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी बोलून दाखवलं की जिल्हाधिकाऱ्यांनी जर मला बोलवलं तर जागतिक वारसा स्थळाचे बेनिफिट्स काय आहेत, जागतिक वारसा स्थळाच्यामुळे पैसे मिळणार नाहीत पण ब्रँडिंग होते जगात. म्हणून जसे आज तुम्ही राज आज तुम्ही राजस्थानमध्ये गेला आणि तिथं बाहेरचा पर्यटक त्यांनी गुगल केलं की जागतिक वारसा स्थळामध्ये कुठले किल्ले आहेत, मग तिथं सात किल्ले पाहायला मिळतात आणि मग ते सगळे पर्यटक तिथं जातात बघायला. आज महाराष्ट्रात आलं की एवढा मोठा आपला ऐतिहासिक, अ, स-, आता ऐतिहासिक ठेवा शिवाजी महाराजांच्या माध्यमातून. आपण जर गुगल केलं की श-, ऐ-, राज-, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये किती किल्ले आहेत एकही आपल्याला दिसत नाही, म्हणून उलट नुकसान आपलं आहे. आणि म्हणून जागतिक वारसा स्थळामध्ये पन्हाळ्याचा आणि सगळ्या बाकीच्या अकरा किल्ल्यांचा समावेश व्हावा हा माझाच प्रयत्न होता पूर्वीपासून. मी हा पुढाकार घेतला आणि मग सरकारने ही ती लाईन घेतलेली आहे. आणि म्हणून जो काही गैरसमज जो निर्माण झालेला आहे पण आपल्या पन्हाळ्याच्या ग्रामस्थांचा, तो गैरसमज दूर करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
पत्र पाठवलं होतं, त्याचा काय रिस्पॉन्स आलाय का किंवा सहा जूनच्या पूर्वी त्याचं काय होणार आहे?
नाही, सहा जूनच्या पूर्वीचा काही विषय नाही आहे. आम्ही कुठली डेडलाईन सुद्धा दिलेली नाही आहे. मुख्यमंत्र्यांना निश्चित सांगितलेलं आहे, किंबहुना त्याची जनजागृती सुद्धा केलेली आहे मी, किंबहुना सगळ्या शिवभक्तांनी केलेली आहे की वाघ्या कुत्र्याचा <clears throat> आणि रायगड दुर्गराज रायगड किल्ल्याचा काही संबंध नाही. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला तेवढीच उंच समाधी उभा करणं ही दुर्दैवाची बाब आहे. उलट ज्या समाधीसाठी तुकोजी होळकर महाराजांनी मदत केली त्यांचं उलट तिथं सोनेरी अक्षरात त्यांचं नाव तिथं कोरलं गेलं पाहिजे की हो, तुक तुकोजीराव होळकर महाराजांनी त्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी मदत केली नाही तर तो दंतकथेतून उभा राहिलेला कुत्रा आहे. आणि म्हणून ज्या समाध शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी जी मदत केली त्याचा उल्लेख तिथं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष म्हणून मी ती जबाबदारी घेणार आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा सगळा विषय समज समजून सांगितलेला, त्यांना सुद्धा विषय पटतो. लवकरच्या लवकर ते समिती स्थापन करणार आहेत आणि एकदा समिती स्थापन झाल्यानंतर सगळ्या डाव्या उजव्या आणि सेंटर आघाडी विचाराच्या सगळ्या लोकांना त्याच्या त्या मीटिंगमध्ये त्या समितीमध्ये घ्यावं असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांना घ्यावं <clears throat> आणि निर्णय लवकरात लवकर त्यांनी घ्यावा अशी माझी त्यांना विनंती राहणार.
या पुतळ्यासंदर्भात राज्य शासन कुठलाही निर्णय देत नाही, अनेक संघटना त्याला विरोध करतायत, त्यामुळे या पुतळ्याला हटवण्यासाठी कार सेवा होण्याची शक्यता
नाही नाही कुठलाही कायदा हातात घ्यायचा विषयच येत नाही. कारण का ज्या पद्धतीने हा विषय आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे, एक ठराविक एक दोघं एक दोघं तिघं नुसते बोलायला लागलेत की ते वाघ्या कुत्रा आणि होळकर महाराजांचा असणारा संबंध, पण हेच मी सांगायला लागलोय वाघ्या कुत्र्याचा संबंध नाहीये. तुकोजी होळकर महाराजांचा हा संबंध खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या समाधीशी आहे. उलट हेच माझं म्हणणं आहे की त्यांचं नाव सोनेरी अक्षरात कोरलं गेलं पाहिजे, कारण असे मोजके लोक होते जे शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी ज्यांनी योगदान केलं आहे. जसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा रायगडच्या जीर्णोद्धारासाठी त्यावेळी पैसे दिले होते, त्याचप्रमाणे होळकर महाराजांनी तर शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी मदत केलेली आहे. आणि म्हणून कोणी एक दोघं विरोध करत असतील त्यांना मी सांगितलं मुख्यमंत्र्यांना, त्यांना पुढे बोलवा. मी स्पष्ट सांगतो, मी पुरावे त्यांच्या पुढे ठेवतो. एकही इतिहासकार सांगत नाही, एकही व्यक्ती सांगत नाही की हा वाघ्या कुत्र्याचा कुठेतरी इतिहासात संदर्भ आहे.
राजे.
प्रकरणामध्ये संतोष देशमुख त्या प्रकरणामध्ये आपण देखील त्यावेळी आक्रमक, मात्र या सगळ्या प्रकरणानंतर अजून बीडमध्ये गुन्हेगारी कमी होताना काल दोन दिवसापूर्वी देखील व्हिडिओ असे येत आहेत, अमानुष मारहाणीचे वाद आणि त्याला राजकीय हस्तक्षेप कसं बघता एकूणच अजूनही बीडमधली परिस्थिती सुधारलेली दिसत नाही, कायदा सुव्यवस्था अजूनही कायम नाही.
नाही, बीडमध्ये ज्यावेळी ही घटना घडली आणि त्या मंत्र्यांचं आणि त्या व्यक्तीचं नाव, तो वाल्मिक कराडचं नाव घेणारा मी पहिला आहे. आणि आज ही सगळ्या गोष्टी त्या वाल्मिक कराडला हात घातल्यामुळे सगळं कायदा सुव्यवस्थित झालाय असं म्हणता येणार नाही. कालच व्हिडिओ मला सुद्धा माझ्या कानावर आलेला, मी अजून पाहिला नाही तो व्हिडिओ, पाहिला नाही, पण जो जो माझ्या कानावर आलाय की कायदा सुव्यवस्था निश्चित बिघडलेली आहे. ती कायदा सुव्यवस्था ही बिघडू नये, हे महाराष्ट्रात एक वेगळी लाईन लागू नये, किंबहुना ते ज्या पद्धतीने मारणं आणि ते व्हिडिओ शूट करणं हे काय हे महाराष्ट्राला हे परवडणार नाही आणि हा काय सुसंस्कृत महाराष्ट्र नाही. आणि ही सगळ्यांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पासून असू दे, विरोधी पक्षातले लोक असू देत, सगळ्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे की हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात या गोष्टी चालून द्यायची नाहीत. याची जबाबदारी सगळ्यांनी, सगळ्या विरोधी पक्षातले लोक असतील किंवा सत्तेतले लोक असतील, या सगळ्यांनी ती जबाबदारी घेणं गरजेचं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत, असं असताना ही परिस्थिती हाताळता येत नाही का? मग
नाही, माझं असं म्हणणं आहे त्यांनी युद्ध पातळीवर सगळ्या मिटिंग्स बोलावेत. हे का घडायला लागलेलं आहे, एवढी धाडस कशामुळे निर्माण व्हायला लागलेली आहे, म्हणजे एकमेकाला मारायचं आणि ते व्हिडिओ शूट करून दाखवायचं, म्हणजे कुठेतरी निश्चितपणाने इझी गोईंग सगळं चालू आहे. म्हणजे आपल्याला काय होतंय, कोण आपल्याला आत टाकते, काय फरक पडतो, आत गेले तर परत आपण जामीन येऊन बाहेर येऊ. हे जे वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे, जे बाकीच्या राज्यात ठराविक राज्यात अजूनही आहे, पण ते हे महाराष्ट्रात केव्हा नव्हतं आणि म्हणून हे होणं कदापि महाराष्ट्राला हे परवडणार नाही. माझं उलट मुख्यमंत्र्यांना असेल, उपमुख्यमंत्र्यांना असेल, तुम्ही बाकीचे सगळे कामं दोन मिनिटं थांबले तरी चालतील, पण युद्ध पातळीवर कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातली बिघडू नये याच्याकडे त्यांनी लक्ष घालावं.